नमस्कार, ब्रेकिंग न्यूज. लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता जारी झालेला आहे. यामध्ये लाडक्या बहिणीला दुसरा हप्ता या तारखेला त्यांच्या खात्यावरती 4500 रुपये जमा होणार आहेत. 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना ऑगस्ट महिन्यात एकत्रित 3000 रुपये भेटलेले आहेत. आता सप्टेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खात्यावर तिसरा हप्ता म्हणजे 1500 जमा होणार असून त्यामुळे महिन्याला एकूण 4500 मिळणार आहेत. यातील काही महिला जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ गमावू शकतात, परंतु सप्टेंबरमध्ये त्यांच्या खात्यावर जमा झाल्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याचे एकत्रित लाभ म्हणजे 4500 रुपये त्यांना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रमुख उद्देश महिलांना आर्थिक सक्षमीकरण करणे आहे. या योजनेअंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी निवडलेल्या माहिती उमेदवाराच्या खात्याकडून सरकारकडून प्रत्येक महिन्याला 1500 जमा होणार आहेत. तरी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी धन्यवाद.